युवा नेते अमितदादा भांगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अकोले शहरात मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अनेक स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. विविध उपक्रम अमितदादा भांगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नियोजित केले गेले होते. त्यात विशेष कर्तृत्व स्पर्धा असेल, बौद्धिक कौशल्य असो वा शारीरिक असेल स्पर्धा, मॅरेथॉन असो, आयोजित तरुणांना नवीन प्रेरणा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब गटाकडून देण्यात आली. मुलींच्या गटात प्रथम क्रमांक कसबे साक्षी, द्वितीय क्रमांकमध्ये नीलम, तृतीय क्रमांक लेंढे अनिता. मुलांच्या गटात प्रथम क्रमांक कमलाकर देशमुख, द्वितीय क्रमांक सुनील गिर्हे, तृतीय क्रमांक गव्हाणे प्रसाद या स्पर्धकांनी मॅरेथॉन स्पर्धेत बक्षीस मिळवले. यावेळी तालुका अध्यक्ष सुरेश गडाख, अजित नायकवडी, परीक्षित भोर, विकास बंगाल, स्वप्नील धांडे, रामहरी चौधरी, पोपट चौधरी, मुकुंद भोर सर्वांनी अथक परिश्रम घेतले.
स्पर्धेचं नियोजन खूप छान होतं. स्पर्धा वेळेवर चालू झाली आणि अमित दादांना शुभेच्छा.
स्पर्धा भरवली अशी आम्हाला आवडली. अशी दरवर्षी वेळेवर झाली तर चांगलंच होईल आणि अमितदादाचे आम्ही हार्दिक स्वागत करतोय. अभिनंदन सगळ्यांना.
जनप्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे, अकोले.